वाचायचं ते बी एक्सपोर्ट बिक्सपोर्टला नाही.
मी काय
हे बाय, दोन मिनिटं माझा एक हे मीडियम लिहून देऊ राहिलो.
हा.
कोणी लिहून देणार नाही तुला. गुवाहाटीवाला एकही लिहून देणार नाही मीडियम.
कमी होणार नाही ना?
नाही, माल असा ते फक्त चोख जाय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकोणतीस September दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सायंकाळचे वाजले जवळपास पावणे सहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी. मित्रांनो, संध्याकाळची मंडी परिस्थिती आहे आणि मंडीतील माल बघू शकता, जवळपास दोन चार लाईनींची आवक आहे, चार ते पाच लाईनींची आवक सध्याला आहे. आवक चांगली आहे मित्रांनो. बाजारभाव परिस्थिती किती आहे? काल पाऊस चालू असल्यामुळे आवक भरपूर प्रमाणात कमी होती. आज थोडी उघडीप आहे सकाळपासूनच, त्याच्यामुळे आज रेग्युलरमध्ये माल आले. मित्रांनो, बाजारभावाची काय परिस्थिती, आपण पहिला चार ते साडेचारचा व्हिडिओ टाकलाय, पण मग आता साडेसहा सहा सहा वाजेपासूनचा पुढचा व्हिडिओ मित्रांनो, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. संध्याकाळची मंडी परिस्थिती किती आहे, बाजारभावात काही बदल झालाय का, लोकल गुवाहाटीचे बाजारभाव काय चालू आहे, सुपर क्वालिटीचे बाजारभाव काय चालू आहे, या व्हिडिओत आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर बाजारभाव एक अंदाज येऊन जाईल. आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून उद्याचे येणारे अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. काय भाव मागितले दादा हे?
ही दोनशे एकाहत्तर.
दोनशे एकाहत्तर रुपये खाली व्हायचं डायरेक्ट मीडियमला.
खाली व्हायचं हा डायरेक्ट.
ठीक आहे. कुठले आपण?
मोडी.
मोवाडीचे. काय परिस्थिती शेट आजची मंडी परिस्थिती कसं काय?
अडीचशे तीनशे रुपये.
बस, त्याच्यावरती काही परिस्थिती वाढते की नाही, वाढते की नाही, वाढल?
नाही वाढ.
पाऊस तेवढा होऊ राहिला, लय नुकसान होऊ राहिले शेतकऱ्यांचे.
माल भरपूर आहे.
माल भरपूर आहे त्याच्यामुळे. ठीक आहे. माल माल जेव्हा शॉर्टेज होईल तेव्हाच भाव वाढतील भाव, असं काय वाटतं? पण एकंदरीत ऑक्टोबर मध्ये आता काहीच म्हणणं झालं
चारशे पाचशे रुपयेपर्यंत होईल पंधरा दिवसानंतर.
होईल ना पंधरा दिवसानंतर, तोपर्यंत हे प्लॉट आवरून जातील सगळे. ठीक आहे, चालतं. ओके, धन्यवाद. मागितलं नाही का अजून?
नाही.
मीडियम क्वालिटी वाडीचे आहे ना?
हम्म जोरात.
प्लॉट कसं काय तिकडे सध्या आता? आज नवीन चालू झालेलं लागवडी.
मी काय नवीनच नाही.
ठीक आहे. व्हरायटी कोणती आपली?
अरे मान.
अरे मा भरपूर लागवडी का? मस्त काय लागवडी
मस्त काय टाकडी, पण पावसाने लय नुकसान हो राहिलं.
पावसाने ना? ठीक आहे, चाल. आजची काय करप्या क्रॅकिंगचा प्रॉब्लेम आता काय वाटतं?
हे कारप्या वगैरे हे ते.
मार्केटची परिस्थिती काय तुमच्या अनुभवानुसार? वाट
काय आता वाटत का नाही काय सांगायचं नाही.
सगळं पावसावरच आहे.
पावसावर.
यार, जैसे माल वैसे भाव बा.
तू का लेता गुवाहाटी लेता की का?
अरे गोली है यार को.
गोली है.
ए.
फिर ये बड़ा है ना, बड़ा नहीं चलेगा तुमको?
नहीं, उनको नहीं चलेगा, सब बड़ा लगेगा अभी.
फिर बड़ा लाने के लिए ये तो फेंक देना पड़ेगा हमको.
का हो सेठ, काय चालू आहे आजची मंडी? काय चालू आहे आपली?
यार, आता मी पण आलो तर विचारतोय लोकांना.
हा, आता चालू केलं का आपलं?
पण ब- हा, बघितलं आता दोनशे ते अडीचशे पर्यंत घेतात.
शेठ लोकांना विचारू राहिले म्हटलं कस काय व्हायचं.
नाही नाही, अरे म्हणजे मी मी विचारतो एक दोन परत दोनशे ते अडीचशे पर्यंत घेताय लोक.
बर,
गुवाहाटी घेता तीनशे अकरा एकवीस.
ठीक,
बघितलं जे आता म्हणजे थोडं समजतं आता.
ओके.
पहा ना हो.
करू श्री गणेश.
पहा मग आता यांचं मग
मग
किती आपल्या कॅरेट?
श्री गणेश जाणार यांचं.
कॅरेट थोडे आहे म्हणा एवढे.
तुम्ही मॉ याचेच आहे का?
वाडीचेच आहे ना.
सेम भाव.
तीस एक कॅरेट आहे. आता भाऊ आता
आता मी तर बोललो, तुम्ही सांगा ना.
किती आहे?
काहीच नाही, मी तर रेंज सांगितलं ना. काय लावू बरं?
त्यांना रेंज सांगा ना तुमची.
आपलंच आहे का?
लावा ना तीनशे अकरा. हा आपलाच आहे ना मग.
माल आहे बा सगळं असं.
दोनशे एकवीस.
नाही ना.
जे रेंज सांगितलं त्याच्यामधलं सांगितलं ना. हायेस्ट पण नाही घेणार, डाऊन पण नाही. ते बोलले नाही का एपीजी गोट गोटी आहे, मला चालतंय, काय अडचण देऊ. अरे माझी ओपन मार्केट आहे यार. व्हिडिओमध्ये पण तीच राहणार, बाहेर पण तीच राहणार.
याचे किती होते?
याचे किती होते?
कोणताही मला द्या. हे मोठा आहे, सेमच दिसतं.
नाही नाही, दोन दोन वक्कल आहे.
माझं फिक्स रेट आहे, हे नका द्या त्याला, हेच द्या. मग माझा रेट फिक्स आहे ना. हे वाढवा गेला तर दुसऱ्याला द्या, नाही गेला तर माझ्याकडे टाका. काय प्रश्न.
दोन्ही एका ठिकाणी जाऊ दे.
एकवीस रुपये लावा.
नाही नाही, एकवीस नाही.
हां,
लाट बोला काय?
काय लाव?
दोनशे एकाहत्तर रुपये द्या लावून टाक मग.
मोठा माल, मोठा माल चालू असेल.
मग मोठाच नाही ते.
वणी काय भाव मागितलं याला?
जाईल एकशे ऐंशी मागत्या, एक सत्तर, दोनशे, हा अडीचशे ते तीनशे सव्वा तीनशे पर्यंत आहे का
एकशे सत्तर एकशे ऐंशी पर्यंत मागताय. मग मार्केट चालू आहे चांगलं. सुपर माल जाऊ राहिले पावणे तीन गुवाहाटीचे.
सुपर माल. गुवाहाटी.
याला किती दोनशे पर्यंत मागितलं का?
हम्म, दोनशे.
ठीक आहे. हे पावसामुळं आले की क्रॅकिंगचं समज पावसाच एवढा आहे तर त्याला काय करणार आहे का शेतकरी?
पावसामुळं पत्ती नाही ना राहिली, पत्ती नाही राहिली.
काय हात लावून बसणार आहे त्याला? हा ना, अवघड परिस्थिती. आणि याला नवीनला
नाही काय हे तीनशे पर्यंत.
गुवाहाटी देऊ राहिले पावत्या. ठीक.
नमस्कार.
काय परिस्थिती आहे आजची? काय मागितली?
परिस्थिती या दादानी मागितलंय पावणे तीनशे रुपये.
पावणे तीनशे, दोनशे पंच्याहत्तर नाही.
हा इकडचा नवा माल आहे, सत्तर जाळी आणि हे वीस जाळी.
हा,
हा अडीचशे रुपये मागितला, तो पावणे तीनशे.
हे अडीचशे रुपये, हे पावणे तीनशे रुपये.
पावणे तीनशे रुपये. काय परिस्थिती काका? मंडी परिस्थिती काय?
परिस्थिती बरी पण आज थोडंसं
काय कळतच नाही हो, एक दिवस मंडी.
कळतच नाही आता काल काय होत होतं, आज काय होत. पण काल काय झालं, पावसामुळे माल कमी आले ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होता
हा ना, हा, त्याच्यामुळं माल कमी असल्यामुळं थोडे उचलले बाजार.
काल.
पण इथून पुढे काय वाटतं, मंडी परिस्थिती काय सुधरेल का नाही काय?
आता पावसाने थोडीशी माल खराब होतो ना, त्यामुळे परिस्थिती चांगली राहील.
नाही, माल
हे आता
मार्केट राहील. किती आणणार का हो ना?
शेटगाव
बस बस मीडियम
नाही, हे जाळी हे वीस जाळी आहे आणि हे ना सत्तर जाळी आहे.
मीडियम बडा दोनों भी.
सत्तर झाली का?
सत्तर जाळी लावा तीनशे एक रुपये आणि त्याचं लावा पावणे तीनशे. माल सुपर आहे, माल साफ सुथरा माल आहे.
द्यायचाच भाव सांगितला ना तुम्ही. कुठं आता काय खाली करताय?
गुवाहाटी चालू आहे पुणे तीनशे गुवाहाटी चालू आहे पुणे तीनशे तीनशे लोकल दोन सव्वा दोन.
नाही, माल एकदम भारी हो. सुपर माल आहे.
हा, माल चांगला आहे, मालचा विषय पुढे गाडी माल.
शिंदवड काय दिला याला मोठ्याला?
याला तीनशे रुपये, सव्वा साडेतीनशे रुपये, त्याला तीनशे रुपये सांगू राहिले.
लोकलला गुवाहाटीला?
गुवाहाटीला.
आणि याला काय मागितलं?
ते लोकल.
किती मागितलं?
एकसष्ट पर्यंत मागाय.
दोनशे एकसष्ट रुपये. ठीक आहे. हा कोणता एकशे आठ आहे का?
नाही नाही, अरे मान.
कस काय प्लॉट कस काय तिकडे?
चांगला आहे.
नवीन चालू झाले का?
हां.
ठीक, यांनी घेतलं का?
मागू राहील ते आज.
ठीक. कितना आज कितना?
अडीच अडीच अडीच.
ढाई सौ. इसका क्या इसका?
इसका.
इसका और इसका?
याचे तीनशे.
तीन सौ रुपये. ठीक. तीनशे अडीचशे रुपये.
शाहू ये अरे मान.
याला काय मागितलं आर्यमानला?
हा.
आर्यमानला काय भाव मागितला?
काय साडेतीनशे.
मागितलं काय भाव? एक बांगलावाल्याने गुवाहाटीला मागितलं.
हा हा.
ठीक. तिथे जाऊन तीनशे पर्यंत करतील खाली. तीनशे सव्वा तीनशे रुपये.
हा हा, सहावा सातवा कुठं आहे.
नवीन चालू आहे ना व्हरायटी? माल जोरात. ठीक आहे. शाहूला काय मागितलं?
शाहूचं नाही सांगितलं अजून काही.
ठीक. उर्दूळ मिरची पालखी किती लावले?
किती रे भाऊ? किती काय लावायचं?
यांना घे लावशील बरोबर.
चारशे अकराचं मार्केट आहे का? मार्केटच्या हिशोबानं बोल पहिले. सत्तर तीस आहे ना?
हा.
बोल. तीनशे लावू. एकाहत्तर नाही, लोकलला वाचायचं ते बी, एक्सपोर्ट बिक्सपोर्टला नाही.
मी काय म्हणतो?
हे बाय, दोन मिनिटं माझा एक हे मीडियम लिहून देऊ राहिलो.
हा.
कोणी लिहून देणार नाही तुला. गुवाहाटीवाला एकही लिहून देणार नाही मीडियम.
कमी होणार नाही ना?
नाही, माल असा दे फक्त चोख जाय ठेव रे कॅरेट.
पुरा नाही.
या जी बाहेर.
एक समोर दादा, याच्यात जायचं असेल तर जा. याच्यावर जर कोणी रुपया वाढवला ना त्याच्याकडे निघून. एकदम स्पष्ट बोलणं आहे आपण. ते त्यांचं
हा, त्यांचं तेच
युट्यूब युट्यूब आहे युट्यूब आहे, काय घाबरू नका.
फेसबुकला दिसेल, युट्यूबला दिसेल, इंस्टाला दिसेल, अजून कुठं कुठं दिसणार आहे तू? जाऊन सांग तुला. फेमस युट्यूबर ती. जाय अय टाकर कॅरेट वरती.
हे माझ शब्द दहा बरोबर, दहा बरोबर सांगितलं, दहा बारा.
चल तू कॅरेट. एक समोर इथं जागेत या इथून असं बाहेर निघाला का समोर.
नवीन माल, सुपर क्वालिटी. साडेतीनशे साडेतीन.
ओ हो
एन के एन के बरोबर ना?
हो झालं फायनल.
यार, ये बंदा मिस मिस हो गया था मेरा.
कल आएगा फिर.
हो झालं फायनल.
ओके, काय झालं फायनल?
फायनल झालं. तीनशे एकसष्ट रुपये.
ओके, जाऊ दे.
अरे.
कनेरवाडी.
कनेरवाडी काय भाव मागितला?
आता अडीचशे रुपये मागू राहिले.
अडीचशे रुपये. मीडियम क्वालिटी ना?
Medium quality.
कि किती कुठं चालू आहे आता सध्या?
सहावा सातवा पुढा.
मध्यात आले भाऊ प्लॉट. पावसाने काही नुकसानी?
पावसाने भरपूर नुकसान.
हा ना.
प्लॉट किती दिवस?
पाऊस चालू आहे.
आज पण चालू होता?
आज पण पाऊस चालू आहे.
काल पण चालू होता. तू कुठला आहे दादा?
कनेरवाडी.
कनेरवाडीचाच. काय माल विकायला आला का?
हा.
आपलाच आहे का? ठीक. किती दिवस चालतील अजून प्लॉट तिकडे?
प्लॉट काही नाही आता.
पंधरा दिवस.
दोन दोन
पंधरा दिवसात आवरून जाते.
आता फळं.
आणि नंतरचे प्लॉट काही नवीन?
नंतरचे आहे.
ठीक आहे, पण मग पा- माल आहे का त्याला?
नागपंचमीची लागण वाटलंय जोरात आहे.
आहे. हा ना.
हो.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
शिंदे मामा, बोला ना एक शब्द.
रेंज काय आहे मला मी लाव, तू कमी लावायची का मला पाहू दे एकदा. आम्ही आता नुसती गाडी.
तुम्ही किती लावित त्यांना पाहू द्या, तुम्ही कमी लावित काय?
लागेल मामा.
हम्म, असं.
मालाचं मोल करतो शिंदे मामा, तुम्हाला माहिती आहे. बोला मग, तुमची काय अपेक्षा आहे ते बोला.
आमचे आहे ना सव्वा दोनशे. मग माल
साठ रुपये लावतो जा.
हा?
साठ रुपये.
साठ जास्त काल करतो.
जा, किती जाळ्या?
बिना टिकत आम्ही.
किती जाळ्या मामा?
चौथ्या दिवशी पुढे कलर.
जाळ्या किती? जाळ्या किती?
आहे ना शंभर जाळ्या.
देऊ मग, एकाहत्तर रुपये लावतो.
दोनशे एकवीस लावायचा.
फायनल काय लावू मामा?
दोनशे एकवीस.
ऐंशी होतील का?
अरे तीनशे चारशे एकाहत्तर पावते मग तिकडे ते जाऊ राहिलं का?
गाळा माहिती शिंदे मामा तुम्हाला माझा. त्या दिवशी आवाज दिला होता तीन नंबर गाडी. त्या दिवशी नाही तुम्हाला आवाज दिला होता.
दोनशे एक रुपये.
जा.
मीडियम क्वालिटी.
तुम्हाला माहिती आहे मामा, तुमच्याकडे नंबर पण आहे माझा.
किती लावला?
दोनशे पंचावन्न.
दोनशे पंचावन्न रुपये. कुठले मग आता? नांदूर. नांद नांदगाव. ठीक आहे. आवरत आले प्लॉट का अजून चालू आहे? नंतरचे काही नवीन प्लॉट? नवीन प्लॉट नाही. हो, काय परिस्थिती मंडी?
मंडी का तो ये भाव चालू है दो सौ इक्यावन, पैंसठ, सत्तर.
ठीक आहे. लोकल का?
लोकल.
तुमची काय इच्छा आहे?
एकाहत्तर बोललो ना त्यांना.
काय तोटे राहिले ना यार, पंधरा रुपये.
थोड्यासाठी ते पण गाड्यावर जाऊन होणार आहे.
हा हा बस, बस.
गाड्यावर गेले का दहा कमी करा, वीस कमी करा, ते होतच ते. मग आम्हाला काय पडणार तू?
बरोबर आहे. म्हणजे हा याच्यात तरी लागायला पाहिजे तिकडे जाऊन.
तेच ना मग. नाही तर त्यांनी असं ते बरं आपण इथे किती बोललो ना, काही नाही, काही नाही.
किती लिहून दिलं ना, काही नाही. आता त्यांनी बाबा इकडे हे जरी पाहिलं ना, तिकडे जाऊन परत हेच काढतील.
हा. त्यांनी आम्ही पाहिलं नाही, पुरं कॅरेट खाली केलं का तुमचं?
हा.
नाही.
किती हो?
साठ.
काय लावायचं?
लावून तीनशे रुपये.
कॅरेट क्वालिटीचं काय बोला, खाली करायचं भाऊ बोला.
हा, तीनशे रुपये.
अडीचशे रुपये लाव. काय लावू? हा.
योग्य लाव.
दोनशे एकाहत्तर रुपये लावायचं खाली करून. मिडियम माल आहे.
वर लाव, चल.
हा, एकाहत्तर रुपयाच्या वर नाही होणार. कॅरेट क्वालिटीचं काम आहे, पंजाबचं काम आहे आपलं.
तिकडे जाऊन कटकटी.
कटकटीचं काही विषय नाही.
नाही ते आम्ही आता वैतागलोय, दोन महिन्यापासून तेच कटकट घालून आता डायरेक्ट आम्ही ना हे बाय हे बाय टक्कल गेले आम्ही आता.
येतो चला तिथे खाली करायला. आता ते प्रत्येकात तुम्ही प्रथा त्यांनीच लावली. नाही, प्रथा तुम्हीच लावली.
का बरं डोकं गरम नको व्हायला.
प्रथा पहिल्यांदाच ऑलरेडी यांनी लावायच्या नव्हत्या का हो?
हा.
चालायचं.
मंडी आता काय.
डोक्यात घसरण झाल्याशिवाय बी मजा येत नाही.
हा, मग एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये लावून देतो जा. ओय ओय.
एक.
एक्क्याण्णव एकाहत्तर रुपयाची पक्की पावती कर.
एक्याऐंशी. नाही, एक्याऐंशी तिकडे जाऊन भरता गेलो.
एकाहत्तर रुपये. किती आहे?
साठ आहे. कटकटीचे नाही का? नाही तर काय ते.
साठ आहे ना?
हां,
ए
काय भाव लिहू ना भाव. <laughs> साठला साठ नका, सहाशे करतो काय आता? <laughs> नाही रे, एक्याऐंशी कर. ते पाच रुपयासाठी नको आणखी ते तरी बस. एक्याऐंशी कर.
ए जा रे गाडी लेके, चलो पटके चलो.
तर मित्रांनो, सायंकाळचे वाजले जवळपास सव्वा सहा ते साडेसहा. मंडी परिस्थिती आपण जवळपास अर्धा ते एक तासापासून व्हिडिओ काढतोय. मंडी परिस्थितीत आता जवळपास तीन ते साडेतीन लाईनींची आवक आहे. आवक मित्रांनो मापात आहे. आणि बाजारभाव परिस्थिती काय आहे? जवळपास बाजारभाव सुपर क्वालिटीचे गुवाहाटीचे माल आहे मित्रांनो. जे बांगला बंद झाले त्यांनी पावत्या चालू केल्या जवळपास साडेतीनशे रुपयेपर्यंत. जे R S M M S G त्याच्यानंतर I F C यांचे जे क्वालिटी आहे सुपर क्वालिटीचे ते त्यांनी साडेतीनशेपर्यंत देत आहे. मग तिथे जाऊन काय होतील चाळीस पन्नास रुपये तीस रुपये ते कमी. पण मित्रांनो जे सुपर क्वालिटी माल आहे ते तीनशे रुपयेपर्यंत लोकलला पण चांगल्या क्वालिटीचे जे आहे ते जाऊ राहिले. आणि जे मीडियम क्वालिटीचे मित्रांनो लोकल माल अडीचशे पावणे तीनशे ते तीनशे रुपयेपर्यंत, म्हणजे आज समजा दोनशे ते तीनशे रुपयेपर्यंतची मंडी परिस्थिती आता आपल्याला बघायला मिळाली. तुमच्याकडील टोमॅटोचे बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.